प्रभाग क्रमांक 15 रामलाल चौक येथे भारतीय जनता पार्टीकडून आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहर अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वात मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर निखिल तोष्णीवाल यांनी शिबिरामध्ये भाग घेतला. या शिबिराचे आयोजन शिवानंद कावडे मित्र परिवाराच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विशेष गोष्ट म्हणजे इस्रायल येथील डॉक्टर अल्लाह यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक 15मधील 200 जणांनी सहभाग नोंदवला होता. या शिबिराबाबत आयोजक गुरुभाई कावडे व शिवानंद कावडे यांनी अधिक माहिती दिली.
प्रभाग क्रमांक 15मध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशनचं ते शिबिर भरवलं होतं यावेळेस. प्रभाग क्रमांक 15मधले आपले नागरिक सगळे ज्यांना ज्यांना मोतीबिंदूचा प्रॉब्लेम होते त्यांनी येऊन सकाळी येऊन डॉक्टर आपले नवनीत तोष्णीवाल आणि निखिल तोष्णीवाल आणि ब्राझीलचे आमचे डॉक्टर साहेब आले, ते त्यांनी स्वतःहून थांबून सगळे चेकअप केले आणि काही लोकांना मोतीबिंदूचा प्रॉब्लेम होता, डॉक्टर साहेब म्हणले त्यांना मोफत सगळे मोतीबिंदूचे ऑपरेशन करून देतील असं त्यांना चिठ्ठी वगैरे देऊन सगळं नागरिकांनी भरपूर प्रतिसाद घेतला त्यांचा सगळ्यांचा. डॉक्टर साहेबांनी
या कार्यक्रममध्ये जवळजवळ किती नागरिक आले होते?
नागरिक बघा 100-200 नागरिक होते, 200-250.
आज भारतीय जनता पार्टीकडून आमचे मार्गदर्शक देवेंद्रदादा कोठे तसेच आमचे शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य असा मोतीबिंदू ऑपरेशनचा संकल्प या ठिकाणी आमच्या मित्रपरिवाराकडून शिवानंद कावडे मित्र परिवाराकडून राबवण्यात आला. प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांनी या उपक्रमाचा अत्यंत अत्यंत आनंदाने आणि अत्यंत स्वखुशीने या उपक्रमाचा लाभ घेतला. या उपक्रमाला इस्रायलचे डॉक्टर आला तसेच आपले सोलापुरातील नेत्र तज्ज्ञ नावलौकिक असे नवनीत तोष्णीवाल सर यांचे चिरंजीव डॉक्टर निखिल तोष्णीवाल हे उपस्थित होते. नागरिकांना विविध डोळ्याचे समस्या होते. कोणाचा मोतीबिंदू ऑपरेशन होता तर कोणाचा डोळ्यामधील पाणी येण्याचा त्रास होता, तर भरपूर असा डोळ्याचा नागरिकांचा त्रास होता. ते प्रत्येकाचं जे त्रास होते जाणून घेऊन सरांनी त्यांना पाहिजे तसं ट्रीटमेंट या ठिकाणी तपास केलेला आहे. तरी पुढील ज्या कोणाचं ऑपरेशन आहे त्यांचं आज दुपारी 3 वाजता वेळ दिला आहे आणि उद्या 11 वाजता मोतीबिंदूचं ऑपरेशन. या शिबिरामध्ये 180 जणांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. त्यामध्ये पुढीलपैकी ज्यांचे ज्यांचे ऑपरेशन आहेत ते उद्या पार पडणार आहेत.
यावेळी गुरुभाई कावडे, प्रोफेसर मैथिली चिडगुपकर, बाबूराव संगेपान, गिरीश गायकवाड यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश मडिवाळ, शुभम मार्गम, विजू दिवटे, शिवा टक्कलकोटे, आनंद सुरवसे, अमित परदेशी, मनोज स्वामी, देवीदास तलाठी, राहुल कांबळे, शिवपुत्र कावडे यांच्यासह शिवानंद कावडे मित्रपरिवाराने परिश्रम घेतले.